गेल्या अनेक वर्षापासून चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचे निवेदन डॉक्टर निलेश साबळे करत आहे. पण सध्या या कार्यक्रमाचे निवेदन अभिनेता संकर्षण कऱ्हाडे करताना दिसत आहे. तर मंडळी, चला मग जाणून घेऊया चला हवा येऊ द्या या विनोदी कार्यक्रमाबद्दल. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी, अस्सल मराठी वाहिनी. मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय विनोदी कार्यक्रमापैकी एक कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या. गेल्या 10 वर्षापासून झी मराठी वाहिनीवरील हा कार्यक्रम प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या कार्यक्रमामुळे अनेक कलाकार हे घराघरात पोहोचले. गेल्या अनेक वर्षापासून चला हवा येऊ द्या कार्यक्रमाचे निवेदन डॉक्टर निलेश साबळे करत आहे. पण सध्या या कार्यक्रमाचे निवेदन अभिनेता संकर्षण कऱ्हाडे करताना दिसत आहे. नुकतंच याबद्दल संकर्षण कऱ्हाडेने भाष्य केले आहे. यावेळी त्याने डॉक्टर निलेश साबळेंची जागा घेण्याबद्दलही वक्तव्य केलं आहे. “हसताय ना…हसायलाच पाहिजे” असं म्हणत घराघरात पोहोचलेला निवेदक, अभिनेता, दिग्दर्शक म्हणून निलेश साबळेला ओळखले जाते. निलेश साबळेने काही दिवसांपूर्वी चला हवा येऊ द्या मधून एक्झिट घेतली. तब्येतीच्या कारणास्तव थोडे दिवस मी कार्यक्रमातून बाहेर असेन, असं निलेश साबळेने एका मुलाखती दरम्यान सांगितले होते. त्यानंतर आता अभिनेता संकर्षण कऱ्हाडे हा चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात निवेदन करणार आहे. या निमित्ताने संकर्षणने मुलाखत दिली. या मुलाखतीत त्याला चला हवा येऊ द्याचे निवेदन करण्याबद्दल अनेक प्रश्न विचारण्यात आले. तसेच निलेश साबळेची जागा घेण्याबद्दलही त्याने वक्तव्य केले आहे. यावेळी तो म्हणाला, मी या कार्यक्रमाचा पूर्ण वेळ निवेदक नाही. माझा मित्र डॉक्टर निलेश साबळे याची ही जागा आहे. निलेश साबळेच या कार्यक्रमाचे सूत्रधार, लेखक, दिग्दर्शक आहे. त्यामुळे निलेश साबळेची जागा आमच्यापैकी कोणीही घेऊ शकत नाही. मी या कार्यक्रमाचा पाहुणा निवेदक आहे. मी काही दिवसांपूर्वी जेव्हा या कार्यक्रमात आलो होतो, तेव्हा चला हवा येऊ द्याला 10 वर्ष पूर्ण झाली होती. पण आता हा कार्यक्रम निरोप घेतो आहे, तर त्याचा निरोप समारंभासाठी मी पाहुणा निवेदक म्हणून आलो आहे. मी या कार्यक्रमाचा पूर्ण वेळ निवेदक नाही. माझी मनापासून तशी इच्छाही नाही. याचे मुख्य कारण म्हणजे चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम म्हटलं की निलेश साबळे हाच निवेदक म्हणून प्रेक्षकांच्या मनात आहे. त्यावेळी त्याची या कार्यक्रमातील जागा वेगळी आहे आणि त्याने ती पक्की केली आहे, असं संकर्षण कऱ्हाडेने म्हटले. मी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचे तात्पुरत्या स्वरूपाचे निवेदन करणार आहे. यापैकी मी झी मराठीवर नव्याने सुरू होणाऱ्या शिवा पारू, नवरी मिळे हिटलरला आणि पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतील कलाकारांशी गप्पा मारणार आहे. या कार्यक्रमाची एक वेगळी जागा आहे आणि त्यासाठी निलेश साबळे हा उत्तम व्यक्ती आहे, असंही संकर्षण कऱ्हाडे म्हणाला. तर मंडळी, तुर्तास इतकंच. संकर्षण कऱ्हाडे चला हवा येऊ द्याचा निवेदक झाला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, संकर्षण परफेक्ट निवेदन करेल का? हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.